नमस्कार, मी माधुरी गद्रे. आज आपण एक खास रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे विदर्भ स्टाईल vadaa bhaat. हा vadaa bhaat ना वाढण्याची खूप वेगळी पद्धत आहे, ती पण आपण बघूया आणि यातले वडे आपण कसे करायचे ते बघू आणि त्याचं साहित्य मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सणावाराला किंवा कोणी पाहुणे येणार असले घरी तर खूप आवडीने केला जातो हा vadaa bhaat. सुरुवातीला आपण वड्यासाठी लागणाऱ्या डाळी आणि कडधान्य भिजवून घेऊ. ही अर्धी वाटी सालासकट मुगाची डाळ घेतली आहे मी. तुम्ही कुठली एखादी वाटी प्रमाणासाठी घेऊ शकता. सगळं एकत्रच भिजवणार आहोत आपण. तर ही चण्याची डाळ घेतली आहे मी पाव वाटी, ती घालते. ही मटकी घेतली आहे मी पाव वाटी, तुम्ही मटकीची डाळ पण घेऊ शकता, ती घालते. ही पाव वाटी चवळी घेतली आहे मी, ती घालू. हे एक टेबलस्पून भरून तांदूळ घालू आपण, त्यामुळे वडे कुरकुरीत होतील छान. अर्धा टीस्पून मेथीदाणे घालू याच्यामध्ये. दोन टेबलस्पून ही साधी मुगाची डाळ घेतली आहे मी, ही आपल्याला वेगळीच भिजवून घ्यायची आहे. आता ही सगळी धान्य आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. ही मुगाची डाळ पण धुवून घेऊ. आता याच्यात पुरेसं पाणी घालू आपण, यात पण घालते. आता हे रात्रभर असंच भिजत ठेवायचं आहे आपल्याला, झाकून ठेवते. रात्रभर भिजलंय सगळं धान्य, भिजलंय बघा व्यवस्थित. तर आता यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. एकदा पाण्याने धुवून मग निथळायला ठेवायच्या डाळी, म्हणजे त्याचा उग्रपणा कमी होतो. या मुगाच्या डाळीतलं पण पाणी काढून घेऊ. या मिक्सरच्या जारमध्ये आपण एक टेबलस्पून धने आणि अर्धा टेबलस्पून जिरं घालते. आता याची भरड करून घ्यायची आहे आपल्याला. अशी झाली आहे धन्या जिऱ्याची भरड, छान लागते ही दाताखाली. या मिक्सर जारमध्ये तीन मिरच्यांचे तुकडे करून घालू. एक इंच आल्याचे तुकडे घालते. आता या भिजलेल्या डाळी दोन भागामध्ये दळून घेऊ आपण. अगदी बारीक नाही दळायचं आहे, थोडंसं खरबरीत ठेवायचं आहे. हे बघा, हे असं वाटलं गेलंय. काढून घेते बॉलमध्ये. ही अख्खी मुगाची डाळ पण घालू आपण याच्यामध्ये. आता हे साहित्य मिसळू आपण याच्यामध्ये बाकीचं. ही धन्या जिऱ्याची भरड केली ना आपण, ती घालते. तीळ घालते एक टेबलस्पून. हा एक टीस्पून ओवा घेतलाय, तो असा हातावर आपण चुरडून घालू.
वास येतो छान त्यामुळे. एक टीस्पून तिखट घालते,
पाव टीस्पून हळद घालते.
हिंग घालते पाव टीस्पून. दहा बारा कडीलिंबाची पानं घेतली आहेत मी, ती अशी तुकडे करून घालू म्हणजे छान चव लागते त्याची, वास येतो छान. कोथिंबीर घालू भरपूर. आता अगदी शेवटी मीठ घालू चवीप्रमाणे. आता हे सगळं मिसळून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित असं दोन मिनटं फेटून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे हलकेपणा येईल त्या मिश्रणाला. गरम तेलाचं मोहन घालू आपण याच्यावर, अंदाजे तीन टेबलस्पून घालू. मिसळून घेते व्यवस्थित. हात थोडा ओला करून घ्यायचा आणि असा गोळा करून घ्यायचा, असा थापून घ्यायचा हातावर आणि बारीकसं असं छिद्र करायचं आहे त्याला आणि हे असं सोडू तेलामध्ये. छिद्र केल्यामुळे आतला भाग पण व्यवस्थित होतो त्याचा, शिजतो. गॅस हायवर ठेवायचा नाही, नाहीतर वरचा भाग जळतो त्याचा आणि आतलं होत नाही. हे बघा, मीडियम गॅसवर तळायचे आहेत आपल्याला. सुरुवातीला मीडियम गॅस, नंतर त्याहूनही थोडा कमी करायचा, म्हणजे ते आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. हे बघा, छान झालेत ना, खमंग होऊ द्यायचे ते. आता हा झारा वापरू आपण, म्हणजे तेल निथळून जाईल. तसंही या वड्यांना जास्त तेल लागत नाही. काढून घेऊ, असे करून घेते सगळे. किती छान फुगलेत बघा. काढून घेते. हे बघा, कुरकुरीत झालंय अगदी.
या बाउलमध्ये थोडा हिंग घेतला आहे मी, स्ट्रॉंग हिंग घ्यायचं आहे आपल्याला, आणि त्याच्यामध्ये थोडं पाणी घालू. आता ढवळून घ्यायचं आहे आपल्याला हे व्यवस्थित. पाण्यामध्ये मिसळलं आहे हिंग व्यवस्थित. गरम भात तयार आहे आपला.
हा भात शिजवताना चवीपुरतं मीठ घातलंय मी. या भातवाडीला ना मी थोडं पाणी लावून घेतलंय, त्यामुळे भात चिकटणार नाही तिला.
काढून घेते भात, सारखा करून घेऊ. भात अगदी मोकळा पण मऊ झालाय, मऊसर हवा याच्यासाठी भात. आता हे वडे आपण असे कुस्करून घालू याच्यामध्ये. असं मिसळून घ्यायचं. हा भात खाण्याची ना थोडी वेगळी पद्धत आहे. तर आता याच्यावर आपण हिंगाचं पाणी घालणार आहोत. बहुतेक हे सगळं पचावं म्हणून हिंगाचं पाणी घालत असावेत. हे वडे तळलेलं तेल आहे, तर यातलं थोडं तेल कमी केलं आहे मी आणि याच तेलाची आपल्याला फोडणी करायची आहे. काही ठिकाणी असंच तेल वापरतात भातावर, पण आपण फोडणी करू आज त्याची. तेल तापलंय का बघूया. अर्धा टीस्पून मोहरी घालते. ही सात आठ कडीलिंबाची पानं तुकडे करून घातलेत आणि हिंग घालते अर्धा टीस्पून. हिंगाचा छान वास येईल त्याला. गॅस बंद करते. आता भातावर आपल्याला ही अगदी गरम फोडणी घालायची आहे. ह्याच्यात थोड्या लाल मिरच्या पण घालतात कोणी तुकडे करून. ही छान वाफाळती kadhee केली आहे मी, ती वाढते. मुख्यतः हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये या भाताबरोबर खायला kadhee करतात आणि उन्हाळ्यामध्ये मसाला ताक किंवा चिंचेचं सार करतात या भाताबरोबर. आपण घेतलेल्या प्रमाणामध्ये या आकाराचे साधारण बावीस तेवीस वडे तयार होतात. तर आता सगळं मस्त घातलंय भातावर, थोडी गरम kadhee घ्यायची आणि खायचा हा भात. असा हा आपला अतिशय चविष्ट खमंग vadaa bhaat तयार झालाय. यातले जे वडे आहेत ना, त्यातलं धान्य थोडं कमी जास्त प्रमाणात घेतलं जातं प्रत्येकाकडे. मस्त आहे ना रेसिपी? तर तुम्ही नक्की करून बघा आणि आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स पण पाठवा तुमच्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितलात त्याबद्दल धन्यवाद.